सो हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर गाईज, तर आज आम्ही चाललो आहे आगरी महोत्सवला. तर विकास संजत घरी आपण ब्लॉग स्टार्ट केले. मग विकास आता आजचा विकास नियोजन जरा अलग होता, माझंच नियोजन अलग आहे गाईज. तर माझ्या तब्येत डाऊन आहे थोडी, तर बघू जसा ब्लॉग शूट करायला भेटेल तसं करू. आणि जो कालचा ब्लॉग म्हणजे शनी मंदिरवाला केलता, ज्याने जास्त बोल बच्चन झालता, तर बघू यो ब्लॉग जास्त इंटरेस्टिंग आहे. अक्का बघा तेव्हा समजेल. या ब्लॉगमध्ये कॉमेडी मिडी वाहणार तुम्ही फक्त बघा. चला गाईस, तर आता आता इथं आलं, कसा विषय आहे का माहीत नाही. चला भेटू आता पुढे गेल्यावर, काय नियोजन मला माहीत नाही अजून. चला तर सर सबस्क्राईब करा. ओके तर गाईस, तर आम्ही आता भालवाला इकडे सर्वेश भाई आलेला आहे. इकडे टोकी टोकी इकडे अर्धी पोरं आहेत, अर्धी इकडे. बघू आता काय विषय. तर त्याच्या गाडी बस बघू गाईस. आता पोरं इथे बसतात, आता कुणाला याचा बाकी अजून पोरं येतात, जसं जमल तसं करू बघू. बरंच म्हणजे दिवसांशी आता अर्धा झाले कपले, अर्धा कपले नाही आले. बघू आता जसा विषय जर दाखवायला भेटेल त्या दाखवू, नाही दाखवू त्या तुमच्यावर बघाचा, तुमच्यावर दाखवाचा आमच्यावर.
चल माझा
जसा नियोजन होईल तसा करू.
चालू आमचा तिकटांचा.
हा मग म्हणजे म्हणजे कसा विषय हार्ड झालेला आहे. काला दिसता सात पाच बारा पाच. बघ काय नंतर भेटू. राधे झाला तर काय फुकट तीस रुपये घालवलं. या इथे आलो असतं तीस तीस रुपये वाचले असतं, दीडशे रुपये वाचले असते. फुकट आलो. कांदे आपल्या आगरी समाजाचा महोत्सव म्हणून साजरा केलेला Aagri mahotsav, तिथं आलेलो आहे तीस रुपये खर्च करून. पुन्हा एकदा आलेलो आहे त्याच दशेतीने तीच शरद हाकलाला काहीच.
ये ना, ये ना.
तर बघू शरद आज जमली तर हाकलाचा प्रयत्न करू.
तर तर गाईज, जा तिथे विकास सारखाच आमचा.
हा त्याच दशेतीने पुन्हा एकदा तोच दरारा घेऊन विकास भंडारी आलेला आहे.
बघा तिकडं
आणि जसा विषय बनवायला भेटेल तसा विषय बनवू.
अजून पोरं आहे तर आमची गाईज, अर्धी पोरं बाहेर आहेत.
पोरा येतात.
यांना आता मोठा विषय आलेला आहे.
हा काल जसा कुणाला राग आला आज बी तसा आले. गायस बघा कसा विषय. हे लोक इतर आहे गायस, तर बघू शकता काय. सो गायस बघू कसा विषय आहे.
तर गाईज, यशला आमच्या आलेले
हा हा जाऊ द्या.
आवड आलेले. गाईज, आता आपण फक्त पाच जण आलेलो आहेत. त्यांच्या काहीतरी चाललंय, आता चालू आहे काय खायचं वगैरे, तर तुम्हाला मी दाखवतो मग.
हॅलो गाईज, तर माझ्या बहिणीशी खूप आलेले आहे तिथे. तिकडे नको मारू, तिकडे फोन वरती लवकर जरा बरं वाटतं. Look at this guys, इथं बऱ्याच दिवसांनी म्हणजे वर्षांचे एकदा आल्यावर बरंच जरा वेगळीच फील होतं. थंडी ना लागे, माझा आवाज येत असेल तर काय करा.
तर गाईज आम्ही उभा राहून राहून एक फुगा घेतलेला, तुम्हाला दिसत असेल. थांबा दोन मिनिटं झूम करता. जरा जरा दिसतं काहीच काला म्हणून, बाकी काही नाही. बलूनच आहे पण तो, बाकी काही नाही. यो एक उरवलेला आम्ही, पण तो डायरेक्ट चंद्रावर झाला, बाकी काही नाही. चला मग पुढे यायचा शुभ्या.
याला टेक्निकल प्रॉब्लेम झाले म्हणून जरासा जायचा प्लॅन हो कोपऱ्यान पण नाही भेटणार इथं. मग कोणता
आता आम्ही चाललोय फिरायला. थांबा, आगरी भाषा बोलतो आमच्या. म्हणजे जर आम्ही चालले आता बघता कुठं कुठं भेटतंय काय प्यायची सोय. ही नवरा बायको सगळी चालतं नाता नात घालून न्यायच्या लायकीची रली नाही कुठे काहीच. दोन पोरं गेलेले आमचे, जरा टेक्निकल प्रॉब्लेम झाले. आम्ही तिघं आव, अजून दोन येतात भूटानच्या. आता त्यांचं आगमन झाले, फ्लॅट उतारले त्यांची, येतात ते. बाकी ब्लॉग आपला चालूच ठेवू आम्ही, बाकी काय नाही.
काय बोलशील? जे ready sir, sir red ready sir online आहे ना आता का? पहिले बघ ना हे कितीला असेल जरा अंदाज. त्याला पन्नास रुपयाला, यांच्या बापाच लिहिले पन्नास रुपयाला. पहिला ते या इथं खाऊ नका, बाहेरच्या खाऊ नका काय डेव्हलप होईल तोपर्यंत आम्ही सांगता तुम्हाला. इथं करा जाऊ नका तुम्ही. शंभर रस्त्यापर्यंत खाल्लेला आहे नूडल्स, तुम्ही बघितलीच असेल खाल्लेली. टाकायच्या शंभर येतं गाईज.
सर्दी झाली काही म्हणा, बाकी काही नाही, <laughs> समजून घ्या.
नाही जॉब आपला
काहीच एक डायलॉग बाकी आपला, तो आपण नक्कीच मारू थोड्या वेळानंतर.
डायलॉग आठवून येतो
काहीच थांबा, तुम्हाला माझा भाचा दाखवतो, दोन मिनिटं थांबा. हा बघा प्रणव, ऐकर ऐकर, टाडा टाडा टाडा.
गाईज. तुम्ही आता गाडी बघितली असेल, ही आपल्या बाबांनी बनवलेली एकोणीसशे नव्वद ला, ती आज मालिकावीर म्हणून ठेवलेली आहे. एक एक पॉईंट असं दाखवतो तुम्हाला जो घडलेला नाही पण दाखवलेला आहे, बनवलेला आहे. बघू शकता गाडी.
आई चाचा आवरी यो मोठा युट्यूबर गाल्यांच्या इनबा आणि चालले गाला फुकटाच्या ब्याला फुकट्या एक नंबरचा.
गाईज पैसे संपल्या इसलिए फुकटच्या प्यायला फ्रीच्या.
आम्ही त्याचसाठी अरे
पिल्लो काय तिथं फ्रीच्या चला.
नाही, फुकटचा चहा प्यायला आल्या. चहापत्ती जायचा विचार होता, पहिले चहा टेस्ट झाला तर चहापत्ती जाऊ.
काय आमदारला इथून बायकोला सारी यायची होती, तो की आमदारला गर्दी बघून थांबला. सारी येणारच की नाही बायकोला?
या आगरी महोत्सवाचा विषय कसा माहिती आहे का? एकोणीसशे सत्तर ला जेव्हा आमचा बाबा आणि ब इकडे कामाला यायचं, जेव्हा तो आगरी महोत्सवचा प्लॅन एकोणीसशे नव्वद ला सक्सेस झाला. ह्यो प्लॅन एकोणीसशे पंच्याण्णव ला छोटा भीमनी ठरवलेला, बोलते इकडेच करा, इकडेच करा. मग पालनवाल्यांचे सगळ्यांचं लपरं झालं, तेव्हा त्यांचं ते तिकडे गेलं. म्हणजे तेव्हा इंग्रज बी होतं भारतात, म्हणणं माहित पुढचा. आता तुम्हाला असा दिसला असेल हा टेज बीज, तो मिन्न बनला. आणि ह्या पालना वगैरे मग खूप सारे असे दुकानं वगैरे आहेत काय ते, ते बी मिन्न बनला. आणि हा नियोजन असेल, आपण कसं मोठं मोठं नियोजन करीत नाही जसंच म्हणजे आता जर अजून काय बोलायचं असेल तर नाही बोलू शकत, काय माहिती आहे का, कारण का माझं पाय दुखतात ना, माझी जरा हेल्थ is down. हा मग आता यांच्याकडे कॅमेरा मला. दादा, आजचं नियोजन कसं वाटतं तुम्हाला?
एकच नंबर भाई.
पुरं काय बोल?
Aagri mahotsav म्हणजे काय एकदम मोठा महोत्सव ना भाई.
शर्ती कुठे होता? शर्ती आपल्या शर्ती शर्ती नाही बघ. या Aagri mahotsav बद्दल काय बोलशील तू दोन शब्द? ए,
अरे नियोजन म्हणून सांगताना आपला बैल आपला बैल कुठे गेला?
प्रत्येक नियोजन आहे का नाही बोल. आपला बैल हाकला जाऊन द्या.
आपला बैल कुठे गेला?
तू का बोलशील?
त्याला खाली पोरींचा फोन येतो, बाकी काही नाही. तिचा फोन आला का कानाला नव्हतं बाकी.
गजब बेइज्जती है.
आता पुन्हा एकदा तसं झालंय. तर माहिती आहे का इकडे विषय ऍक्च्युली विषय जरा हार्ड आहे का माहिती आहे का? पाल्यान जायचे आम्हाला हाऊस नाही, कारण का माझी हेल्थ is down आहे. आणि अंदा भले माझा सत्कार नाही केला दोन हजार चोवीस ला काही केला नाही, पण पंचवीस ला नक्कीच होणार. तसंही मेहनत करणार, काहीच नाही करणार. पैसा भले तो की आमदार असला म्हणून जांदे अंदा पडलो, नेक्स्ट टाइम सरपंचाला उभा राहू तेव्हा माता करा. तर काय जाम कंटाळा आले. तो बोलशील आता जाता जाता
दोन शब्द बोलू शकता मी. आता जेवायला येत नव्हता आम्हाला फुकटचा, म्हणून आता आम्ही घरात चाललो.
दोन शब्द.
बघू आमच्या बाजूला पाचशे वेळेस जेव रविवार पण आज.
अं, काय जसं नियोजन होईल तसं तर करू. जा आम्ही घरात जायला निघलो, जर दिसेल तर बघू. चला.
रबड एवढाच का?
पलन
चावलाय चाव.
याला डेंजर आहे, जायला लागेल.
हे येतोय पन्नास रुपये.
ए,
मला दे, मी तुला देता गेले गाडी.
तीस रुपये डील झालेलं आहे वाटतं. तीस रुपये डील.
नाही नाही.
हा याला
काठी काठी.
काठी त्यांची आहे, ठेव.
ही काठी आहे ना बांधून.
आयला, त्याला घोटाला काय जाई.
चालू
एक सेकंड झाली, पाच मिनिटं.
चालू हो बघ आणि वाटा.
अरे काठी फ्री होती ना, जायची ना. तेच तर आम्ही भाडला पोचलेलो आहे आणि आपली गाडी इथं आलेली आहे आणि विकास विकास साडी अजून वेट करतोय आम्ही, अजून येत नाही. बघू जवळ जवळ. तर गाईज आम्ही ब्लॉग आता इथे लास्ट शूट ठेवतो, बघू जर जमल तसं करू अजून. तर गाईज मी आले आता घरात. तर विषय काय झालेला माहिती का, आगरी महोत्सवमध्ये तीस रुपये घेतले ताई. चल चालेल घेतलं ठीक आहे, जेवायला तर जेवायचं ताई, जेवायला बी नाही ठेवला. आलो डायरेक्ट घरा जेवायला. इकडे जेवायला घेतले काय बाहेरच बसल्या. आत्ता वाजले आणि अकरा काहीतरी वाजले वाटतं, अकरा हो अकरा वाजले. इकडे आईस निघला मच्छी आखी खपून टाक बोलतो, उद्या सोमवार आहे तर चालेल लागते खपूत आहो. तुम्ही पण आता आपला ब्लॉग संपलेला आहे, तर सबस्क्राईब नक्कीच करा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. आणि मला माझी तब्येत जरा डाऊन होती म्हणून जरा विषय थोडा वेगळा झाला. तर बाय बाय गाईज.